गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. नाम संकीर्तन साधन जळतील पापे जन्मांतरी, जळतील पापे जन्मांतरी, नलकी सायास जावे वनांतरा. सुख येतो नारायणा, सुख येतो नारायण. ठाईच बैसोडी आवडी अनंत हाळवावा, आवडी अनंत हाळवावा. राम कृष्ण हरी विठ्ठल केशव, मंत्र हा जपावा सर्व काळ, मंत्र हा जपावा सर्व काळ. या वेळ आणिक नाही वाहतसे अन विठोबाची, वाहतसे अन विठोबाची. नलकी सायास जावे वनांतरा. सुख येतो नारायणा, सुख येतो नारायणा. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुणी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुणी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुणी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुणी. शहाणा तो धणी घेतो येथे, घेतो येथे, शहाणा तो धणी घेतो येथे, घेतो येथे. नलकी सायास जावे वनांतरा, नलकी सायास जावे वनांतरा. शहाणा तो धणी घेतो येथे, घेतो येथे, शहाणा तो धणी तो येथे, येतो येथे. न लगती सायास जावे वनांतरा,
सायास जावे
वनांतरा. सुखे येतो खरा नारायण नारायण, सुखे येतो खरा नारायण नारायण. न लगती सायास जावे वनांतरा, न लगती सायास जावे वनांतरा. सुखे येतो खरा नारायण नारायण, सुखे येतो खरा नारायण नारायण.
नलती सायास जावे वनांतरा, नलती सायास जावे वनांतरा.
देवाची द्वारी उभा क्षण भरी,
विचार साधे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
कोण
आसोनी संसारी जीव वेगू करे.
शास्त्र भारी
ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा,
राणा पांडवा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
गणना कोण?
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम
जय जय ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा
तुकाराम जय जय
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम
जय जय ज्ञानोबा तुकाराम. अरे ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
हरी पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम बजरंग गणपती बाप्पा हर हर.
हरी तुकाराम. ईश्वर महाराज.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय. सद्गुरु राये कृपा मज केली
नाही घडले सेवा काय.
सापडविले वाटे जाता गंगा स्नाना
तुला
भोजना मगती तुप पावशेर
काय
काय कळ उपदळांतराय
या काय करा.
राघव चैतन्य केशव चैतन्य बाबाजी आपुले सांगितले नाम
दिला राम कृष्ण.
माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार सापडविले वाटे जाता गंगा स्नान माझी ये मनीचा जाणूनिया भाव
हरे पाव गुरुराव.
आवडीचा मंत्र सांगितला सोपा
नय गोंपा काय कोण.
जाती पुढे एक उतरले पार
भवसागर साधू संत.
जाणत्या नेणत्या जशी आवडी
अवतर सकळी ताप पेटे.
तू का म्हणे मज दावेळा तारू
रूपेच सगरू पांडुरंग.
आवडीचा मंत्र सांगितला सोपा
नय गोंपा काय कोण.
घालून या भार राहिलो निश्चिंते
संती विठोबारी.
लावून हात कुरवाडीला माथा
तळे चिंतन करावे.
कटी कर समचरण साजे
लाभिवर किती उभा.
कुंटले सयास अनिकया जीवा
जाणले केशवा पाय तुझे.
तुझ वाटे आता ते करी अनंता
म्हणे संत लाजवाले.
लावून हात कुरवाडीला माथा
तळे चिंतन करावे.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव पडी देव भाव पुरवी वासना
आपणाची देव होय गुरु. अंतिके आपण पाशण्यावे.
मागे पुढे उभा राही सांभाळिता
आलिया घात निवाराय.
योगक्षेम त्याचे जाणे जड भारी
वाटता विठ्ठली धरोनिया.
तू का म्हणे नाही विश्वास ज्या म्हणी
हवे पुराण विचार.
पडिये देव भाव पुरवी वासना
अंतिके आपण पाशण्यावे.
आदिनाथ उमा ब्रिज प्रगटले
चंद्राधर सत्सुखी.
तेची प्रेम मुद्रा गोरक्षादी झाली
कृपा केली गैनाथा.
वैराग्य तापलास प्रेमे निवाळा
देवा लागला शांती सुख.
द्वंद्व निशंक विचारिता मही
सुखानंद हृदय स्थिरावला.
विरक्तीचे पात्र अन्वयाचे मुख
येऊन सनक अन्यनाथा.
निवृत्ती गहिणी कृपा केली पूर्ण
हे पावन कृष्ण.
तेची प्रेम मुद्रा गोरक्षादी झाली
कृपा केली गैनाथा.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत
चंद्रतयाचा मुख्य
मच्छिंद्राने बोध गोरक्षा शिकेला
गोरक्ष बोलला गहिनी
गहिणी प्रसादे निवृत्ती दातला
ज्ञानदेव तारक बोधवेले.
मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला.
गोरक्ष बोलला करीन कर.
अवघ्याची त्रैलोक्य आनंदाची आता.
जगन्नाथाची पटेल.
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
अनाथाचा नाथ जनार्दन.
एका जनार्दनी एकपणे उभा.
चैतन्याची शोभा शोभला.
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
अनाथाचा नाथ जनार्दन.
अवघाची संसार सुखाचा करीना.
आनंद भरिना तिन्ही लोका.
जाईन गे माये तया पंढरपूर.
चैतन्य मायरा पुण्या.
सर्व सुकृताचे फळ मिळाईना.
मागे देईना पांडुरंगा.
बाप रखमा देवर विठ्ठलाची भेट.
आपुले स्वसाठी करून ठेवा.
जाईन गे माये तया पंढरपूर.
चैतन्य मायरा पुण्या.
कोण पुण्यांचा होईन सेवक.
कीर्तनाधिक दुरावले.
ऐसे वर्म मज दावी नारायणा.
अंतरीच्या कोणा प्रगटोले.
बहु अवघडा हे संत भेटी.
हरी जगजेठी करुणा केली.
तू का म्हणे मगन हे वृत्तीवरी.
दुःखाच्या शेजारी पौडवे.
ऐसे वर्म मज दावी नारायणा.
अंतरीच्या कोणा प्रगटोले.
श्री गुरु सारिका सपाटी राखा.
इतरांची रेखा कोण करी.
राजियाची कांता काय भीक मागे.
मानाच्या जोगे सिद्ध पावे.
कल्पतरुवटी जो कोणी बैसला.
पायवाणी त्याला सांगा दोषी.
ज्ञानदेव म्हणे तरळ तरळ.
आता उतरलो गुरु कृपे.
श्री गुरु सारिका सपाटी राखा.
रेखा कोण करी.
इवले सरोप लाविले द्वारी.
गेला गगनावर.
मोगरा फुलाला मोगरा फुलाला.
कडे असे.
मानाची मणी गुंफी आशेला.
देवर विठ्ठल.
मोगरा फुलाला मोगरा फुलाला. हातीवर कलव्याशी आला. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानराज माऊली. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
हरी पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम बजरंग गणपती बाप्पा हर हर अवधूत चिंतन श्री गुरुदेव राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान.
एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम,
एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम.
आणि कापे काम नाही आता, आणि कापे काम नाही आता, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर. आणि कापे काम नाही आता, आणि कापे काम नाही आता, मोडून या वाटा, मोडून या वाटा. केला राज्यभार चाले सा, केला राज्यभार चाले सा, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर. केला राज्यभार चाले सा, केला राज्यभार चाले सा, मोडून या वाटा
मोडून या वाटा
लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष, लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष, लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष,
लावणी
मृदुंग
श्रुती टाळ घोष.
सेवू ब्रह्मरस आवडीने, सेवू ब्रह्मरस आवडीने, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर. केला राज्यभार चाले सा, केला राज्यभार चाले सा मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तार
मोडून या वाटा
तुका म्हणे महा पातकी पतित, तुका म्हणे महा पातकी पतित, तुका म्हणे महा पातकी पतित,
तुका म्हणे महा पतित.
पातकी होती जीवन मुक्त हेळा मात्रे, होती जीवन मुक्त हेळा मात्रे, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तार, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तार. होती जीवन मुक्त हेळा मात्रे, होती जीवन मुक्त हेळा मात्रे, मोडून या वाटा
मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तार.
केला राज्यभार चाले सा, केला राज्यभार चाले सा, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तार, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तार. केला राज्यभार चाले सा, केला राज्यभार चाले सा, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तार,
मोडून या वाटा
सूक्ष्म दुस्तार, सूक्ष्म दुस्तार, सूक्ष्म दुस्तार.
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन,
एवढे कृपादान
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंग.
देव माझी सांगा काकुळती,
अनाथाधिपती
नका करू
तुका म्हणे तुम्ही निरवल्यावरी, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंग. हेची दान देगा देव तुझा विसरण व्हावा.
गुण गाईना वडी माझी सर्व जोडी,
नलगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा.
गुण गाईना वडी माझी सर्व जोडी,
तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी.
गुण गाईना वडी माझी सर्व जोडी.
जय विठ्ठल जय जय
हरी जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय.
आहा जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिलेले पुरे वेडी वाकुडी उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही विचारित अधिकार म्या फुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वर रखा पायाचे किंकर.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोणे मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ. विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाहो. प्राणी जात वर्षत सकळ मंगली ईश्वर निष्ठांची मांदियाळी. अनवरता भूमंडली भेटतू तया भूता. कळा कळपतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जार्णव पियुषांचे चंद्रमेजे लांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तिही लोकी भजी जो आदी पुरखी अखंडी. आणि ग्रंथ उपजीवी विशेषी लोकी दृष्टादृष्ट विजयी होवा. हे थमणे श्री विश्वेश्वरा हा होईल दान पसा. येणे वर ज्ञानदेवो सुखिया झाला. येणे वर ज्ञानदेवो सुखिया झाला. येणे वर ज्ञानदेवो सुखिया झाला. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु संत तुकाराम बजरंग गणपती बाप्पा हर हर अवधूत चिंतन श्री गुरुदेव श्री नांदाई माते, छत्रपती शिवाजी महाराज, भारत माते, सदानंदाचा राजाधिराज प्रभू रामचंद्र भगवान. हरी हरी वासुदेव वासुदेव, सब संतन की जय.
जरा बसून ना 2 मिनिटं फक्त. अरे माईक दे. फक्त 2 मिनिटं. श्री विठ्ठल रखुमाई मंदिर आणि या मंदिरामध्ये कालपासून प्राणप्रतिष्ठापना सोहळा आणि हा कार्यक्रम सुरू आहे. त्याचा आजचा हा दुसरा दिवस. उद्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानं या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तत्पूर्वी आताच या ठिकाणी हरिपाठाचा कार्यक्रम आयोजित केला होता. प्रत्यक्ष आपल्या या बॅनरवरती जरी 5 गावांचा उल्लेख असला तरी त्याच्यापैकी कोणत्या गावाचे किती प्रतिनिधी होते ते काही सांगण्याची आवश्यकता नाही आहे. पण तरीसुद्धा जी मंडळी या ठिकाणी हजर होती, विशेषतः आम्ही जरूर उलवेकरांचा उल्लेख करीन. जवळजवळ 16-17 हरिपाठामध्ये या ठिकाणी हे भाविक होते आणि त्याचप्रमाणे त्यांनी चांगल्या प्रकारे नेहमीप्रमाणेच हरिपाठ सादर केलेला आहे. तरघरचे एकमेव प्रतिनिधी कृष्णा खारकर होते, गणेशपुरीचे तिघे होते. आमचा कोमटभुजा असा गाव आहे की त्यांचं नेहमी हरिपाठाकडे पाठच असते, ते सहसा कधी येत नाही. काय त्यांचं त्यांना ठाऊक. ठीक आहे, मोह्यातले आमचे प्रतिनिधी होते, परंतु ते मगाशी मला वाटतं भजन करून जरा दमले असावेत म्हणून ते विश्रांती घेत होते श्रोत्यामध्ये, तरी काय हरकत नाही. एकंदरीत जो आपल्या बॅनरवरती कार्यक्रम होता हरिपाठाचा तो या ठिकाणी आता संपन्न झालेला आहे. बाकीच्यांचा जरी मी उल्लेख केला नाही तरी गुरुवर्य रायगड भूषण विष्णुबुवा ओवळेकर यांचा जरूर मी उल्लेख करेन, कारण आज त्यांचं वय जवळजवळ सध्या 86 वर्षाचा आहे आणि एवढ्या वयामध्ये ते खरं म्हणजे कालपासून, काल पण ते दिवसभर हजर होते, आज पण ते दिवसभर हजर या ठिकाणी आहेत. आणि इतकंच नाही तर त्यांनी हार्मोनियमवरती अतिशय उत्कृष्ट असे इथे साथ केलेली आहे. तेव्हा बाकीच्यांचा जरी नाही उल्लेख केला तरी मी गुरुवर्य रायगड भूषण विष्णुबुवा ओवळेकर यांचा उल्लेख करतो आणि त्यांना मनापासून धन्यवाद देतोय. आता पुढचा जो कार्यक्रम आहे तो म्हणजे कीर्तन. कीर्तन हा महाराष्ट्राचा सांस्कृतिक ठेवा आहे,
मागे मागे प्रल्हाद मागे,
कारण आपल्याला माहिती आहेच की कीर्तनाच्या माध्यमातून समाजाचं जेवढं प्रबोधन करता येतं तेवढं प्रबोधन इतर कुठल्याच माध्यमातून करता येत नाही, हे वास्तव आहे. आणि अशामध्ये आपल्या कलावती ताई यांचं कीर्तन म्हटल्यानंतर ते रसिकांना एक प्रकारे मेजवानीच असते. या आपल्या उलवे नोडमध्ये त्यांची बऱ्याच ठिकाणी कीर्तनं झालेली आहेत. 2-3 कीर्तनं मला श्रवण करण्याचं भाग्य मिळालं. अतिशय सुंदर असं त्यांचं एकंदरीत विवेचन किंवा ज्याला आपण कथन पद्धती म्हणतो ती कथन पद्धती त्यांच्याकडे आहे. आणि विशेष म्हणजे त्यांच्याकडे गोरक्षक जवळजवळ 85 गायी त्यांच्याकडे आहेत आणि त्यांचं पालन पोषण या आपल्या ताई करतायत, एवढं मोठं कार्य करतायत. गायीचं पालन केलं म्हणजे जवळजवळ सृष्टीचंच पालन केलं असं म्हणतात आणि खरोखर त्यांना त्याबाबत धन्यवाद द्यायला पाहिजे. त्यांना गायनाचार्य म्हणून साथ देण्याकरता मला वाटतं त्यांचेच पतिराज हरिभक्ती परायण जयदास महाराज शिवकर हे या ठिकाणी आहेत. तसंच हरिभक्ती परायण नितीन महाराज माळी आहेत. पखवाज वादक हरिभक्ती परायण शार्दूल महाराज शिवकर, मला वाटतं हा मुलगा असावा. म्हणजे जवळजवळ कुटुंबातली सगळी माणसं.